सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या सभेत गोंधळ पाहायला मिळाला. यावेळी विरोधकांना बोलूच दिले जात नाही असा आरोप करत विरोधकांनी सभागृहात गोंधळ घालीत सभात्याग केला. डेक्कन हॉलमध्ये शिक्षण बँकेची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी बँकेची जुनी इमारत विकणे, कर्मचारी आकृतीबंध मंजुरी यासह अनेक विषयावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले. यावेळी आपली भूमिका मांडणाऱ्या विरोधी शिक्षकांचा माईक काढून घेणे, त्यांचे म्हणणे ऐकून न घेणे यामुळे सभेत जोरदार घोषणाबाजी झाली. सभासदांचे म्हणणेच ऐकून घेतले जात नसल्याने विरोधकांनी सभात्याग करीत सभेबाहेरचं निदर्शन करीत निषेध केला. तर आजची सभा खेळीमेळीत पार पडल्याचा दावा चेअरमॅन यांनी केला.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची त्र्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन हॉल सांगली या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विषयपत्रिकेतील सर्व मुद्दे सर्व सभासदांनी मोठ्या घोषणेने आणि टाळ्याच्या गजरात सगळ्या विषयांना मंजुरी दिली. तीन वर्षाच्या कालावधीमध्ये स्वाभिमानाचे नेते माननीय विनायकराव शिंदे, व्हाईस चेअरमन फतुभाई नदाफ आणि सर्व संचालकांच्या मंडळांनी जे निर्णय घेतले त्यामध्ये सांगली या सहकार पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहरामध्ये सुसज्ज बांधलेली इमारत असेल, सोलापूर जिल्ह्याच्या सोयीसाठी पंढरपूर आणि उमदी या ठिकाणी काढलेल्या दोन शाखा असतील किंवा आपण सोळा लाख कर्ज नऊ पॉईंट पंच्याहत्तर आणि पंधरा लाख कर्ज नऊ टक्के असे सुमारे नऊ पॉईंट सदतीस टक्क्यानं एकतीस लाख रुपयाचं कर्ज सभासदांना देतो. त्याचबरोबर मृतसंजीवनी योजनेचे दिलेले लाभ, त्याचबरोबर कर्जदारांचे वय विचारात घेता कर्जाचे असणारे हप्ते सुलभ बसले, या सगळ्या गोष्टीबद्दल तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जो काय कारभार केला या कारभाराबद्दल सभासद अत्यंत समाधानी होते आणि अत्यंत खेळीमेळीत आणि मोठ्या उत्साहामध्ये आजची त्र्याहत्तरावी सभा पार पडली. मी बँकेचा चेअरमन संतोष जगताप चेअरमन या नात्याने सर्व सभासदांचे मनपूर्वक धन्यवाद देतो.
विरोधकांनी विरोधकांनी गोंधळाची परंपरा यावेळी कायम ठेवलेली आहे.
विरोधकांनी गोंधळाची परंपरा लोकशाही पद्धतीनं ते विरोध करतील, शेवटी भारतात लोकशाही आहे, परंतु यावेळी निर्णयच एवढे धडाडीचे होते की विरोधकांना सुद्धा अस्तित्वाची त्यांची लढाई होती. आमची लढाई ही सभासदांच्या हिताच होती, पण विरोधकांची लढाई ही अस्तित्वाची होती आणि ती आज दिसून आली. त्यामुळे विरोधकांच्या छोट्याशा विरोधाला न जमवता बहुसंख्य सभासद जे नव्वद टक्के हॉल भरला होता तो अतिशय समाधानी आणि उत्साही सभासद वर्ग होता. आणि माझ्या आनंदाची गोष्ट अशी की बँकेच्या इतिहासामध्ये प्रश्न विचारायची एक पद्धत असते अहवाल मिळाल्यानंतर, परंतु सतरा तारखेपर्यंत प्रश्न विचारायचे असतात. सांगली जिल्ह्यातून बँकेच्या विरोधात एकही प्रश्न विचारला नाही, उलट सुमारे एक्केचाळीस पत्र ही निर्णयाच्या अभिनंदनाची आली. याबद्दल मी अत्यंत चेअरमन या नात्याने समाधानी आहे.
आज सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची त्र्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी सत्ताधारी संचालक मंडळानं पोलीस बळाचा वापर करून आम्ही विरोधक म्हणून बँक बचाव कृती समितीच्या माध्यमातून आणि आमचे दोन संचालक आहेत महेश सॉरी कृष्णा पोळ आणि सचिन खरमाटे यांच्यासोबत यांचा जो कारभार आहे तो कारभाराचा पर्दाफाश करण्याचं नियोजन केलं होतं. आणि यांनी सुरुवातीला विद्यमान चेअरमननी विरोधकांना माईक देण्याचं आश्वासित केलं, म्हणून आम्ही सर्वांनी सनदशीर मार्गानं, लोकशाही मार्गानं ही सभा चांगली पाडण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही सहकार्य केलं. परंतु त्यांनी आपले झालेले जे काही बगल बच्चे होते त्या बगल बच्चांनाच माईक दिला. आम्ही विरोधक टाहो फोडून त्यांना सांगत होतो माईक द्या, तरी सुद्धा त्यांचं माईक देण्याचं धाडस झालं नाही. याचं कारण त्यांचा जो भ्रष्ट कारभार आहे, गेल्या तीन वर्षातला इमारतीच्या नावाखाली आठ कोटी सत्तावीस लाख रुपयाचा चुराडा करून प्रत्येक सभासदाचे बारा ते तेरा लाख तेरा हजार रुपये या संचालक मंडळानं या सभासदांचं नुकसान केलेलं आहे. शिवाय आता जी पटेल चौकातली जुनी इमारत आहे, या जुन्या इमारतीवर विक्री करून हे मालामाल होणार हे संचालक मंडळाचा डाव आहे. तर या बोक्यांचा डाव आम्ही हाणून पाडू. शिवाय गेल्या तीन वर्षामध्ये नोकर भरतीच्या माध्यमातून जो आमचा जुना एकशे पन्नास कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध होता, त्यांनी आता या सभेमध्ये दोन हजार तेराचा आकृतीबंध मंजुरी घेण्याविषयी ठेवला. याचा अर्थ असा आहे की एकशे पन्नासचा आमच्या काळातला जो आकृतीबंध होता तोच मंजूर होता. मग यांना फेरमंजुरी घेण्याची गरज का लागली? याचा अर्थ असा आहे, यांची जी पडद्या मागणं शिपाई करायचा, शिपायाला क्लार्क करायचा, हे जे पद्धतीनं जी चुकीच्या पद्धतीने भरती चालू आहे. आणि म्हणून आम्ही सहकार आयुक्त, सहकार सचिव आणि मुंबई हाय हायकोर्टमध्ये धाव घेतली आणि मग यांना त्या ठिकाणी विचारणा केली हायकोर्टने, आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं यांनी फेरमंजुरीसाठी दोन हजार तेराचा विषय आकृतीबंधाचा यांनी घेतलेला आहे. आजच्या सभेच्या संदर्भानं आम्ही सगळे विरोधक बँक बचाव कृतीच्या माध्यमातून संयमाची आणि शांततेची भूमिका घेतली होती. आम्ही लोकशाही मानणारे आहोत, परंतु या संचालक मंडळानं आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला माईक न देऊन यांनी यांचा काळा कारभार, जे काही चार अंधभक्त होते त्यांच्या टाळ्या घेऊन काळा कारभार यांनी आम्ही कसं सोज सोजवळ आहोत असा दाखवण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आठ कोटी सत्तावीस लाख सभासदांचा चुराडा करणाऱ्या संचालक मंडळाचा.